आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
साई इंग्लिश स्कूल प्रशासनाविरोधात शिवसेना ठाकरे गटासह नागरिकांचं उपोषण. कल्याण पूर्वेतील साई इंग्लिश स्कूल शाळेतील ट्रस्टचे काही आक्षेपार्ह CCTV viral झाल्यानंतर शहरात खळबळ उडाली होती. यानंतर शाळा प्रशासनाकडून व्हायरल व्हिडिओमधील कर्मचाऱ्यांना शाळेतून काढून टाकलंय. मात्र आता शाळेतील संपूर्ण मॅनेजमेंट विरोधात वातावरण तापले असून ट्रस्टी बदलण्याच्या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेतृत्वाखाली उपोषण छेडण्यात आलं आहे. दरम्यान व्हायरल व्हिडिओमध्ये कोणताही तथ्य नाही, मात्र शाळेतील विद्यार्थ्यावर त्याचा परिणाम होऊ नये यासाठी आरोप झालेल्या व्यक्तीला शाळेनं काढून टाकले असून मॅनेजमेंट विरोधात केलेले आरोप निरर्थक असल्याचं स्पष्टीकरण मॅनेजमेंट सल्लागार दीपक पाटील यांनी दिले. कल्याण पूर्वेतील साई इंग्लिश स्कूल या 1500हून अधिक विद्यार्थी संख्या असलेल्या शाळेतील मॅनेजमेंट विरोधातील काही आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल झाले होते. यानंतर या प्रकरणी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. या राजकीय पक्षांनी देखील उडी घेतली आहे. शाळेचे माजी ट्रस्टी म्हणवणाऱ्या एका व्यक्तीला शाळेतून काढून टाकत त्या जागी नव्या व्यक्तीची नेमणूक करण्यात आल्यानंतर संपूर्ण शाळेच्या प्रशासनात फेरबदल झाले आहेत. मात्र यातून उफाळलेला वाद विद्यार्थ्यांसाठी त्रासदायक ठरत असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं नारायण पाटील यांनी शाळेच्या प्रवेशद्वारावर उपोषण छेडलं आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने साई इंग्लिश स्कूल या शाळेमध्ये जे अनधिकृत मॅनेजमेंट आहे, त्यांचा गैरकारभार, त्यांचा बेशिस्तपणा, या शाळेमध्ये चाललेले अश्लील चाळे यामुळे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांवरती वाईट परिणाम होत आहे. त्याचप्रमाणे हे आवाच्या सव्वा ठिकाणी फी आकारत आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचं जे भवितव्य आहे, शैक्षणिक भवितव्य आहे, ते धोक्यात आलेलं आहे आणि पालक या सगळ्या गोष्टीमुळे त्या ठिकाणी आपले विद्यार्थी घेऊन त्या ठिकाणी दुसऱ्या शाळेत चाललेले आहे. दुसऱ्या शाळेत जात असताना त्यांना त्या ठिकाणी त्यांना नवीन डोनेशन, नवीन गणवेश, नवीन फी, नवीन शिक्षण या सगळ्या गोष्टी सामोरं जावं लागत आहे. त्यामुळे अनेक पालक आमच्या शाखेमध्ये आले होते आणि म्हणून आम्ही या ठिकाणी एक दिवसाचं उपोषण या ठिकाणी करतोय. हे उपोषण अनधिकृत असलेल्या त्या ठिकाणी मॅनेजमेंटच्या विरोधामध्ये आहे, शिक्षण अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये आहे. हे उपोषण त्या ठिकाणी धर्मदाय आयुक्तांच्या विरोधामध्ये आहे आणि शिक्षण अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये आहे, सरकारच्या विरोधामध्ये आहे. 3-3, 4-4 वर्ष अनधिकृत लोक त्या ठिकाणी बसतात, शाळेमध्ये बेशिस्तपणा चालतो, अश्लील चाळा चालतो, तरी कोणती कारवाई होत नसेल तर या देशामध्ये लोकशाही जिवंत आहे आणि त्यासाठीच आम्ही त्या ठिकाणी या विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांच्या पालकांना न्याय मिळवून देण्यासाठी इथं बसलेलो आहोत.
शाळेचं सुद्धा मॅनेजमेंटबद्दल तुमचा?
आमचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी जे शाळेचं मॅनेजमेंट आहे, जे तुम्हाला आता बोललंय, हे मॅनेजमेंट अगोदर अधिकृत आहे का? हे स्वतः अनधिकृत आहेत. हे लोक त्या ठिकाणी स्वतः गुंड आणतात आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने शाळेमध्ये वेगळ्या प्रकारचं त्या ठिकाणी काम चालू आहे. त्याचा असर जो आहे तो विद्यार्थ्यांवरती पडतोय. मॅनेजमेंटने त्या ठिकाणी काय करावं काय नाही हा आमचा लुक नाही आहे, परंतु जे विद्यार्थी आहे यांचं भवितव्य जर खराब होत असेल तर शिवसेना गप्प बसणार नाही.
सन्मान्य नारायण पाटील साहेब यांनी जे उपोषण, त्यांनी लाक्षणिक उपोषण ठेवलेलं आहे, ते उपोषणाला बसले, त्यांनी पत्र दिलं होतं, त्यांच्याशी आम्ही संवाद साधला होता. त्यांनी जे मुद्दा उपस्थित केलेला आहे त्या मुद्द्यांमध्ये मला रिप्लाय द्यायचं आहे, पण रिप्लाय ऐकून घ्यायला त्यांची त्या दिवशी तयारी नव्हती, पण आज आपल्या माध्यमातून रिप्लाय देतो. त्यांनी आरोप केलेले की शाळेमध्ये पहिला मुद्दा त्यांनी उचलला की अश्लीलता, अश्लीलता अशी कुठलीही झालेली नाही, पण ज्या व्हिडिओवरनं व्हायरलवरनं अश्लीलतेचा बाव केला गेला त्याच्यामध्ये अश्लीलता अशी काही मोठी नाही आहे, म्हणून शासनाने कुठले आदेश दिले नाही, गुन्हा दाखल झालेला नाही, काय नाही, हे फक्त मिसगाईड करण्यासाठी चाललंय. पण तरी सुद्धा त्यात ज्या माणसावर आरोप झालाय त्या माणसाला संस्थेने मॅनेजमेंटनी बरखास्त करून काढलेलं आहे, तो माणूस नाही राहिलेला आहे. त्याच्यावर शासकीय पद्धतीने त्याला जसं आपल्याला चॅरिटीला धर्मदायाला सांगायचंय तसं त्याला आपण काढलेलं आहे. राहिला प्रश्न शिक्षणाचा दर्जाचा, तर शिक्षणाचा दर्जा कुठेही घालवलेला नाही, तेच शिक्षक आहेत, तेच सगळं चालू आहे. ह्या वर्षी सुद्धा आमचा 100% दहावीचा रिझल्ट लागलेला आहे. शिक्षणामध्ये पण कुठे आमची शाळा खालचा दर्जा वगैरे काही नाही. आणि जे रुमर्स जाते की 700-800 विद्यार्थी शाळा सोडून गेले, असं काहीही नाहीये. लास्ट इयर आमची जी स्ट्रेंथ होती ती स्ट्रेंथ या वर्षी सुद्धा आज पण आहे, थोडीफार लिटिल बिट कमी आहे, ती फक्त आपल्या परिसरामध्ये 2 नवीन शाळा आल्या म्हणून तेवढ्याने फक्त तेवढा एक 50 ते 100 विद्यार्थ्यांचा फरक, त्याच्या व्यतिरिक्त 700-800चा जो क्लेम केला तसला काहीही झालेलं नाही. राहिला प्रश्न अजून दुसरा त्यांचा आरोप की मॅनेजमेंट हे बोगस आहे काय आहे, हे सगळं धादांत खोटं आहे. माननीय न्यायालयाच्या आदेशाने चॅरिटी कमिशनरनी जी नियुक्ती केलेली आहे, जे मान्यता दिलेली आहे कमिटीला, ती कमिटी आहे, त्या कमिटी व्यतिरिक्त कोणी नाहीये. पण एक सदस्य आहे जो स्वतःला सदस्य म्हणून म्हणवतो, पण तो कुठलाही सदस्य ट्रस्टमध्ये कुठल्याही याच्यावर त्याच्याकडे कुठलेही एव्हिडन्स नाहीत. बोगस डॉक्युमेंट घेऊन फिरणारा तो बाहेर आहे, ज्यांनी शाळेवर प्रयत्न केला होता, शाळेचं डमी अकाउंट ओपन केलेलं होतं गिरीबाबू म्हणून, त्यांनी शाळेचे शिक्के बनवले होते, बँक अकाउंट ओपन केलं होतं, त्याच्यावर FIR दाखल होता, तो 6 दिवस जेलला होता, त्याला कोर्टाने कंडिशनल बेल दिलेली आहे. पण काही लोक त्याला प्रोत्साहन करून, त्याला सहकार्य करून पुन्हा या शाळेवरती काहीतरी किचड उचलायचा प्रयत्न करतायत, पण तसलं या स्कूलमध्ये काहीही नाहीये. जर असेल तर जे आपले शासकीय चॅरिटीच्या अंडर जे बायलॉजनी जे रूल्स आहेत त्यानुसार त्यांनी कारवाई या 4 वर्षात का नाही केली, आणि असेल तर त्यांनी तिथे द्यावं ना. हे इथे येऊन हे स्टंटबाजी करून, आरोप करून, गलिच्छ शाळेवरती, शाळेच्या प्रशासनावरती आरोप करून काही मतलब नाहीये.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.